panhala तालुक्यातील बच्चे सावर्डे इथल्या छत्तीस वर्षीय सोमनाथ साथीराम बच्चे या तरुणाचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाला. जनावरांच्या गोठ्यातील चाप कटर मशीनमध्ये उतरलेला विजेचा शॉक लागल्यानं बच्चे यांचा जागीच मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. panhala तालुक्यातील बच्चे सावर्डे इथल्या सोमनाथ साथीराम बच्चे यांच्या घरापाठीमागे त्यांचा जनावरांचा गोठा आहे. आज सकाळी जनावरांना वैरण घालण्यासाठी त्यांनी चाफ कटर मशीन सुरू केलं. या मशीनमध्ये उतरलेल्या विजेच्या प्रवाहामुळे सोमनाथ यांना जोरदार विजेचा धक्का बसला. हा प्रकार त्यांचे बंधू दत्तात्रय यांनी पाहिला आणि त्यांनी ताबडतोब वीज प्रवाह खंडित केला. सोमनाथ बच्चे यांना उपचारासाठी कोडोली इथल्या रुग्णालयात दाखल केलं, परंतु तिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. सोमनाथ यांच्या पाठीमागे आई, वडील, भाऊ, पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे. अत्यंत कष्टाळू आणि मनमिळाऊ अशा स्वभावाच्या सोमनाथ यांचा अचानक मृत्यू झाल्यानं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.